रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद असणारी आणि उत्तर महाराष्ट्रात अल्पावधीत नावलौकिक मिळवणारी Shri Saibaba heart institute and multispeciality रुग्णालय आणि रिसर्च सेंटरचं आधुनिकीकरण झालं असून याचा उद्घाटन सोहळा सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न झाला. डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी आणि डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी यांनी दोन हजार नऊमध्ये रुग्णालय स्थापन केलं होतं. रुग्णांच्या विश्वासामुळेच नवनवीन टप्पे गाठत भव्य अशा नवीन वास्तूत रुग्णांना दर्जेदार सुविधा मिळणार आहेत. या नूतन रुग्णालयाचं सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रुग्णालयाचा नूतन कॅथलॅबची पाहणी केली. यावेळी आयोजित कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी केलं.
हॉस्पिटलचं प्रशासन हे सगळं सांभाळून नव्या हॉस्पिटलची संपूर्ण उभारणी हे श्रेय त्यांचेच आहे. गेली चौतीस वर्ष आमचे सहजीवन आनंदाने व्यतीत झाले. त्यामुळेच आज आमच्या विवाहाच्या चौतीसाव्या वाढदिवशी दोन जूनला हॉस्पिटलचे उद्घाटन ही भेट त्यांना देताना मी आनंद विभोर झालो आहे. आमचे सन्मित्र श्री प्रसन्न गोरे आणि नरेश पाटील यांचेही या क्षणी मी आभार मानतो. आज वैद्यकीय व्यवसायाची घडी अनेक अंगांनी चर्चेचा विषय झाली आहे. त्यात नकारात्मक नकारात्मकता अधिक जाणवते. ती घालवून मोठे काम उभे करायचे असेल तर देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर ही जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. रुग्णांचा विश्वास हीच डॉक्टरांची खरी संपत्ती असते, जी मला आजवरच्या आयुष्यात पुरेपूर मिळाली. श्री साईबाबा हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, नर्सेस, सर्व कर्मचारी आतुरतेने माझ्या या कार्यात मला साथ देत आहे आहे. म्हणून हे मी नवे आरोग्य मंदिर मी उभे करू शकलो. या
दीपक कोण आहे? दीपक.
संत ज्ञानेश्वर तुकाराम तुमचा पुढे सरांच्या निमंत्रण चालू होते. मी अनारोग्य आणि आजार यांनाच केंद्रबिंदू मानतो. ते नष्ट होऊन विकास होतो तो निरंतर विकास.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा यावेळी शाल आणि पुणेरी पगडी घालून विशेष सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन आणि अण्णासाहेब मोरे यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. हे रुग्णालय आरोग्य सेवा देण्यासाठी आरोग्य क्षेत्रात नववा अध्याय ठरणार असून दोनशे खाटांची क्षमता असलेलं चोवीस तास आपत्कालीन सेवा, तज्ज्ञ डॉक्टरांचे अनुभवी टीम, त्याचबरोबर सर्व प्रकारचे वैद्यकीय तपासण्या सुसज्ज ऑपरेशन थिएटर, दोन कॅथलॅब रुग्णालयात उपलब्ध असून याबरोबरच रुग्णालयात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सुविधा घेता येणार असून श्री साईबाबा हे श्रद्धा आणि सबुरीचं प्रतीक आहेत. त्यांच्या शिकवणुकीतूनच मानसिक आणि शारीरिक आरोग्याचा खरा मंत्र मिळतो. आजार होण्याचं मुख्य कारण आपण या तत्वांपासून दूर गेलेलो आहोत. संयम, नियमित आहार, शारीरिक हालचाल आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच निरोगी जीवनाचं आधारस्तंभ आहेत. आजारांवर मात करण्यासाठी केवळ आधुनिक वैद्यकीय उपचार पुरेसा नाही, तर संयमी, संतुलित आणि शिस्तबद्ध जीवनशैली अंगीकारणं ही काळाची गरज आहे, असं स्पष्ट मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडलं.
उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आदरणीय मोरे माऊली, त्याचप्रमाणे आमचे सहकारी गिरीशजी महाजन, सीमाताई हिरे, राहुलदादा ढिकले, शोभाताई बच्छाव, हिरामनजी खोसकर, भारतीताई पवार, जीवा पांडू गावितजी, बाळासाहेब माळी, ज्यांनी हे हॉस्पिटल तयार केलं ते डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी, त्यांच्या परिवारातील सर्व परिवारजन आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी डॉक्टर श्री व सौ धर्माधिकारी यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी अतिशय चांगल्या या उपक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की डॉक्टर साहेबांनी याचं संपूर्ण श्रेय हे आपल्या धर्मपत्नींना दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. खरं म्हणजे ते हृदयाचे डॉक्टर असल्यामुळे कुठल्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं आणि कुठल्या याचं घेऊ नये हे त्यांना माहिती असल्यामुळे टेन्शनचं काम त्यांनी सगळं वहिनींना दिलं आणि म्हणून हे एक अतिशय चांगलं हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. खरं तर याचं नाव साईबाबा हॉस्पिटल आहे आणि साईंचा मंत्र हा जर आपल्याला जीवनामध्ये अंगीकारता आला तर कधीच कुठलाच आजार होऊ शकत नाही. तो मंत्र म्हणजे श्रद्धा आणि सबुरीचा. पण दुर्दैवाने आपण आपल्या जीवनामध्ये श्रद्धा आणि सबुरी विसरतो आणि त्यातनं मग अनेक प्रकारच्या व्याधी आपल्याला जडतात. अलीकडच्या काळामध्ये लाईफस्टाईल डिसिजेस हा एक अत्यंत मोठा अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला आहे. ब्लड प्रेशर आहे, डायबेटीस आहे, मग त्यातनं हार्ट आहे, मग वेगवेगळे त्यातले अधिक आजार आहेत, हे मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना दिसतात. एकीकडे आजारांमध्ये वाढ आहे, दुसरीकडे चिकित्सा पद्धतीही अत्यंत आधुनिक होते आणि आधुनिकतम चिकित्सा पद्धतीमुळे आज आपण पाहू शकतो की गेल्या पन्नास वर्षामध्ये आपलं भारतीयांचं जीवनमान हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि लोकांना सेवा आणि शुश्रूषा ही चांगल्या प्रकारे मिळते. मला विश्वास आहे की या ठिकाणी जी कॅथलॅब तयार झालेली आहे, जे काही नवनवीन अशा प्रकारच्या मशिनरी या ठिकाणी आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे निश्चितच जेवढे या ठिकाणी ग्रसित लोक ॲडमिट होतील, पेशंट्स ॲडमिट होतील, त्यांना निश्चितपणे चांगल्या प्रकारे सेवा शुश्रूषा मिळेल. डॉक्टर साहेबांचं नाव या क्षेत्रामध्ये चांगलं आहे आणि मला विश्वास आहे की शेवटी हे हॉस्पिटल त्यांनी या ठिकाणी काढल्यानंतर सेवा करणं हा त्याच्या पाठीमागचा एक प्रमुख उद्देश आहे आणि म्हणून गरीबातल्या गरीब माणसाची सेवा देखील या ठिकाणी होईल अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. खरं म्हणजे एक प्रश्न नेहमीच आपल्या सर्वांना पडतो की एखाद्या दुकानाच्या, मॉलच्या उद्घाटनाला गेलं की तिथे म्हणता येतं तुमची खूप भरभराटी हो, तुम्हाला खूप गिराईक मिळो, पण हॉस्पिटलच्या उद्घाटनाला गेल्यानंतर अशा प्रकारच्या शुभेच्छा काही देता येत नाहीत. त्यामुळे इथे आपल्याला अशाच शुभेच्छा दिल्या पाहिजेत की या हॉस्पिटलमध्ये जोही रुग्ण येईल त्या प्रत्येक रुग्णाला उत्तम आरोग्य लाभो, डॉक्टरांच्या, वहिनींच्या, सगळ्यांच्या हाताला यश लाभो, अशा प्रकारची या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. जी सोबतची डॉक्टर्सची टीम आहे, जो नर्सिंग स्टाफ आहे, जे पॅरामेडिक्स आहे, अशा सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमात आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाप्रसंगी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, आमदार हिरामण खोसकर, हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी, दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्राचे अण्णासाहेब मोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी चंदन खऱ्यांसह कमलाकर तिवडे, नाशिक.